हाय, तर पुन्हा एकदा तुमच्या कधी न्यू ब्लॉगमध्ये. तर आता आता जाऊन मी केस कापून आलोय ना, ब्लॉग लेट शूट करतोय, पण केस कापायची व्हिडिओ मी या क्लिपच्या नंतर टाकेन ना. हा, आज आहेत कृपाली दीदीचे चावूल, तर रात्री आहेत, त्या वाजलेत एक म्हणजे दीड वाजले, दीड वाजायला आलाय म्हणजे वाजला नाही. मस्त की जेवायला पण भारी भारी आज एकदम. बघा बोंबील आहे, अजून बोटी आहे, लाल माशाची बोटी ना बोंबील आहे,
वावीची बोटी.
वावीची बोटी पण आहे, लाल मासे वावीची बोटी ना बोंबील मस्तपैकी गरगाडे बोंबील, एकदम खतरनाक काम असं आहे ना. आज सगळे आत्यासाई पण येणार आहेत, आज फुल मजा येईल. उद्या दीदी पण येणार आहे आणि शेदी. तर चला तुम्ही म्हणजे ब्लॉग कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. मी आज कालचा ब्लॉग मी डायरेक्ट उठलो, डायरेक्ट गेलो सलूनला, डायरेक्ट म्हणजे आंघोळ करून गेलो लगेच. म्हणजे अर्धाच ब्लॉग एडिट केला ना अर्धा ठेवला असं. आता तो फटाफट एडिट करतो ना, फटाफट अपलोड करतो ना, मगच तुमच्याशी मिळतो. चला भेटूयात. तर आता मी जेवतोय, मस्तपैकी भूक लागली आता म्हणून जेवतोय. झाल्यात मोठ्या अजून येताली घेतलं म्हणजे बोलले झालं ते एकदम क्रिस्पी कडे घेतले. आई मला देते जेवायला, मी मस्तपैकी जेवतो आता. जेवायला बोंबील, लाल मासा, वावची वावळीची बोटी मस्तपैकी आहे. तुम्हाला जेवायचं आहे तर या पटापट या जेवायला. केसाला मी शॅम्पू लावला ना, म्हणजे केस कापल्यावर आंघोळ करायला लागतं ना, मग आंघोळ करताना शॅम्पू लावतो ना मी केस कापल्यावर, लावले तर मग किती सिल्की झाले एकदम. तर चला मग मी मस्तपैकी जेवल्यावर तुम्हाला मिळतो. चला बाय बाय. टी व्ही बघत बघत होतो. तर फायनली गाईज आता मी मस्तपैकी जेवलेलो आहे ना, आता जरा रेस्ट करेन ना, तुमच्याशी मिळेन मी संध्याकाळी. चला मग भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. फुल पोट भरले माझं फुल. तर आता आता फ्रेश होलोय, मस्तपैकी तोंड धुवलंय ना, वाजले साडेपाच ना. आता मी बनवून घेतलाय चहा. पप्पाला कोरा चहा लागतो म्हणून कोरा पहिले बनवतो, पहिले पाणी घेतलं मग नंतर माझ्यासाठी दूध चापलं, दूधवाला.
मस्तपैकी चहा. तर आता आलेले जरा म्हणजे आता वाजलेत संध्याकाळचे सात ना. आता आत्या पण आलेली आहे, बघू शकता बघू शकता आत्या पण आलेली आहे.
ग्रुपचा काही विषय नाही, एकत्र आपण बसू.
आता आमची आई बसली इथं, बारकाई इथं आई आहे, पप्पा आहे ना.
तुझं दोनच आहे, तुझ्या काकाने ना काकीने बोलून
आत्याने बघा काय आणले, गावठी केली, म्हणजे आपली इलायची गावठी केली आहे घरातली. आणले दोन जोडे, मस्त एक नंबर लागले. खाऊन ट्राय केला मी, एक नंबर लागतो. अशी टेस्ट आहे ना, म्हणजे एकदम गोड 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 आवाज येतो काहीच. जरा कॉपीराइट क्लेम येईल तर मी साऊंड जरा हे करीन, समजला ना काहीच. चला मग मी भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. आता आता मी केलेली तयारी, आता जाऊ डायरेक्ट चावलात. खूप खायला बियायला आहे, जसं का पाणीपुरी, नूडल्स पण आहे असं बोलतायत. चला बघू, चलो चलते है.
आली पण.
आली पण का बालांदो आलू हवे. तू पहिलेचा ब्लॉग बघ पहिले. ब्लॉग अरे उगं करतेस तू? हा
माता उठलो लाडले सुधीर भगवती आया होताया घंटे.
बडा मग बडा गँग.
गँग. मन भोईरांचे ब्लॉग खूप चालत आहे सध्या.
हा
भाई, त्याला पाणीपुरी घ्यायची आहे म्हणून तो इथं येले, तो बोलतो पाणीपुरी माझी आहे.
हा गे.
मन पाणीपुरी आण ना.
मन भोईर यांना फॉलो करा.
पाणीपुरी आणू. हा.
पाणीपुरी आण तुझा तीन I D वाले subscribe करेल.
इंस्टाग्राम इंस्टाग्राम I D काय मन भोईर तुमची?
Official one three double zero one
Okay, मन भोईर यांना official Mann Bhoir double one double झिरोला follow करा.
double. नाच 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 नाच. बघू शकता आता मी खातोय आईस्क्रीम मस्तपैकी एकदम फुल यार, काय बोलता, त्रुटी फुटीचा आईस्क्रीम आहे फुल, एक नंबर लागतोय. तो फटाफट याला खाऊ. जेवलोय मी, जेवल्या होता खातोय. जेवायला होता बकऱ्याचं मटण मस्तपैकी जेवलोय ना, तर मस्तपैकी आईस्क्रीम खातो ना, मगच तुम्हाला मिळतो. चला बटाटा गेम या, बडा गँग बडा गँग.
Official Mann Bhoir three double zero one ला फॉलो करा.
हा हा
आणि प्रत्येक वन के फॉलोअरला ऑफिशियल मन भोईर कडून गिफ्ट मिळणार आहे.
हा हा असं समजू नका. कुठली चर्चा चालू आहे?
पौर्णिमा जाणे म्हणून मेकअप वाले उद्या दोन दिवस मेकअप वाले येणार आहे मेकअप करायला.
हा? बाबा बाबा डेंजर का म्हणजे.
डेंजर काम फुल पैसा आमच्याकडे.
हा
बाबा येऊ यावरा गोरा करशील तू आता, जास्ती गोरा करशील.
बोल. मग डायरेक्ट गोरा दिसशील आता तुला, आता गोरा गोरा दिसेल.
ते लास्तान वहिनीचा लास्तान बघ, वहिनी सांगते मुलाखत जे जरा मुलाखत जे बाबा, कसा आहे, कसं वाटलं सकाळपासून
तुझ्यासाठी टॉर्च चालू केले बघ ना, वहिनीचा लास्ट. हो ना, यांना सांगता खालती बसू नका, वरती बसू तरी नाही ऐकत. नवीन नवीन आहे बोलतोय.
लास्तान बिचारे सांग ना.
लास्ट टाइम बिचार. आता झाले रात्र म्हणजे बारा वाजले तट. आता आलेत का वाजले, आता रूम मध्ये बसले. आम्ही असंच मजाक करीतो, मजाक मस्त चालू आहे त्यांची. जीव भाई पागल,
You पागल.
कलर आहे कलर कलर. जीव पागल, तू पागल आहे, तू पागल आहे. <laughs> तो मला पण पागल बोलतो काय. बघूया आता तुम्हाला दाखवतो त्याला तर काय माहोल चालू आहे.
तुला भाकर नाही खाऊ.
तुझा काय चालू आहे रे?
हा, what is this? I don't must.
अरे जोडा येड.
तेव्हा आपण साधा सुद्धा माणूस नाही. आपण जो बी आपण साधा सुद्धा माणूस नाही. जो आपला ब्रँड आहे, ब्रँड आहे,
साधा होता माणूस नाही, हे ब्रँड आहे का?
ब्रँड ब्रँड
ब्रँड शिवाय आपण पित नाही.
ब्रँड शोभित नाही का?
समजलं का?
ब्रँड
येस, तुला काय बोलायचं आहे? I don't must here my people.
मोठ्या का दोन चार आयटमच्या बरोबर होता पहिले.
<laughs> कुर्चीन ठेवा, कुर्चीन ठेवा ग. कालवाई वरम्याचा ग, वरम्याचा गुलाबी पेटा. आहा
बदामाच्या झाडाखाली कृपाली रांगोळ्या काढी ते ग, बदामाच्या झाडाखाली कृपाली रांगोळ्या काढी ते ग.
आहा.
पाहून तुनी गो वरम्याचा गुलाबी फेटा मान वरम्याचा गो वरम्याचा गुलाबी फेटा, त्याला रीस बनवायचा नाही टोटा.
हॅलो
गुलाबी फेटा मान वरम्याचा गो वरम्याचा गुलाबी फेटा, त्याला रीस बनवायचा म्हणलीच बनवायचा टोई टोटा.
टोटी खायचं नाही टोटा याला.
हा गे
रोजच खात असतो. बर्गर पिझ्झा पण खायचा टोटा नाही.
गाईज, आता फायनली सगळं झालेलं आहे. तर माझं म्हणणं आहे की मी ब्लॉगच ऍड करतो. आई सांगतो, माझी क्लिप घे. आईला भांडी बघा, बाबा बाबा बाबा, काम पच्ची डरे आईचं आता.
माझा कोणी फोटो काढीत नाही, मशीन घेतली ना.
आई पण मला कॉन्टेंट देते, जाम कॉन्टेंट देते आई. मला माहित नाही, डेंजर आहे आई आमची. तर फायनली आता करूया. मी जास्त वरती नाही काय बरं, त्यात आरशात बघत होतो तर बरोबर आहे. अबे, मी जरा कन्फ्युज होतो. तर आता करूया व्लॉग अँड. जर आणि अजून एक अजून एक गाईस, आमची जी ग्लोअर मशीन होती ना ती खराब झाली, मग आम्ही ती फेकून टाकली. मग मी ऑफरमध्ये एक हजार तीनशे तीस रुपयाची होती हेअर ड्रायर, तर ती मी ऑफरमध्ये चारशे रुपयांनी मागवली. बघू शकता, नोवाची एकदम मस्तपैकी, म्हणजे भारी आहे एकदम. बघा, रेड कलर मध्ये आले. इथे बाहेर काहीतरी चालू आहे यांचं. कॅप पण आहे मस्तपैकी, ते लावून एकदम भारी भारी गरम गरम हवा, एकदम खतरनाक आहे. मी ट्राय केली, मस्त एकदम गुड प्रोडक्ट आहे. फ्लिपकार्टवरून मागवली, मस्त आहे. तर थांबा, ही पॅक करू दे. ठेव. तर चला फायनली आता करूया ब्लॉग अँड. जर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि विजिट करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा, चॅनलला व्हिजिट करायला विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटू. नाही नाही पहिले थांबा ना, इंस्टाला फॉलो नसेल केला तर इंस्टाला जाऊन फॉलो करा ना. तर पुन्हा एकदा भेटू अशाच ब्लॉग मध्ये. So
Good bye.
bye bye.